प्रथमतेच्या क्षणी श्रीफळ वाढवून या कलाकारांच्या कलाविष्काराचा शुभारंभ होत आहे.
लाने गो झांजुराचे हौलाई झांजुराचे हौलबाई मेरी ये गो. लाने गो झांजुराचे हौलाई झांजुराचे हौलबाई मेरी ये गो.
लाने गो झांजुराचे हौलाई झांजुराचे हौलबाई मेरी ये गो. लाने गो झांजुराचे हौलाई झांजुराचे हौलबाई मेरी ये गो.
ए मी हाय Koli सुरील्या डोली या mumbai च्या किनारी, मारतील Koli हनलँड डोली रचल जाऊ बाजारी.
मी हाय Koli सुरील्या डोली या mumbai च्या किनारी, मारतील Koli हानल्यान गोली न चल जाऊ बाजारी. वेसावची पारू नेसली गो नेसली गो नवा सारा, वेसावची पारू नेसली गो नेसली गो नवा सारा, जाऊ चल गो बंदराला गो पारू दर्याचे पुंजेला, जाऊ चल गो बंदराला गो पारू दर्याचे.
लोकांसमोर त्यांचा सत्कार होत आहे. सन्माननीय हरेश्वर भांजी, वरिष्ठ या संस्थेचे माजी अध्यक्ष, सन्मान करीत आहेत नारायण Koli आणि राजेंद्र काळे.
तसेच आज आमच्यात उपस्थित बघा, हा अभिमान ज्यावेळी आपली मुलं आपल्याहीपेक्षा जास्त शिक्षात शिकतात त्यावेळी हा जो अभिमान आहे नक्कीच आपल्याला भरून येतं यावेळी की ह्या सगळ्या लोकांमध्ये आपल्या मुलांचा सत्कार होतोय. श्री डॉक्टर भांजी ऋषभ चारुल, चारुल यांचे वडील सुद्धा डॉक्टर आहेत, त्यांचे आजोबा सुद्धा डॉक्टर आहेत, लक्षात घ्या. आणि फॅमिली, यांची आई सुद्धा डॉक्टर आहेत आणि म्हणून सगळी फॅमिली डॉक्टर डॉक्टर. त्याचप्रमाणे कुमारी कठीण दिशा विजय यांच्या कार्याचा गौरव करावा तेवढा थोडाच आहे. त्यांनी दिल्ली I I T, अर्थात मी या आधी सांगेन की त्यांनी एस एस सीमध्ये असं हंड्रेड पर्सेंट मार्क काढले मार्क्स काढले होते, हंड्रेड पर्सेंट. त्यानंतर त्याचप्रमाणे आज आमच्यात उपस्थित सौ संजना सागर लोंढे क्षेत्रामध्ये डॉक्टरेट पी एच डी करिता त्यांचा अभ्यास चालू आहे. त्यांच्या दैदिप्यमान शैक्षणिक कार्याला आम्हा संस्थेकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सलाम आहे. मी विनंती करीन संजना सागर लोंढे यांना यांना सन्मानित करण्यासाठी विनय रामले यांना.
आज सणाचे
जोरदार टाळ्या होऊ दे याची कल्पेशसाठी.
तुझे हाताने
तोंडून नाही हा शब्द नसतो. सतत मेहनत, सतत मदत हाच त्यांचा नेहमी निश्चय असतो.
सिंदूर तुझे माथ्याला,
वाईफने जे सपोर्ट केलं, आज जिथे उभा आहे म्हणजे मला गर्व आहे, पण मी koli आहे त्याचा खूप जास्त गर्व आहे मला.
वाव.
कारण की कुठे पण गेलो मला विचारते तू कुठला, मी मा-, मी mumbai चा नंतर बोलतो, पहिला बोलतो मी वेसावचा आहे.
सत्कार चालू असताना मित्रांनो सन्मान्य जोरदार टाळ्या होऊ दे जयराज शंकर चंदी आणि संगीता चंदी. हे सगळे नाखवा लोक या संस्थेशी अनेक वर्षे निगडीत आहेत. संदीप रामचंद्र भांजी आणि संध्या संदीप भांजी यांचा सत्कार करतील विशाल चंदी, माजी उपाध्यक्ष vesava मच्छीमार विविध कार्यकारी सहकारी सोसायटी.
किनार निघाला है सोन्याचा.
सत्कार होत आहे मीनाक्षी पांडू यांच्या शुभ हस्ते श्री प्रेमनाथ कठीण यांचा. त्यापैकीच प्रल्हाद असे आहेत आणि म्हणून अनेक बोटीज त्याने आपल्या बांधल्या. रणजित कासकर, रणजित अशोक कासकर हा सन्मान स्वीकारताना मी संदेश शिपे यांना विनंती करीन की त्यांचा सन्मान करावा. संदेश शिपे, विशाल, ही सगळी लोक, मधुकर काशीनाथ माले, त्यांच्या मिसेस नाखवीन राजश्री मधुकर माले यांना व्यवसायाला सुद्धा पुढे नेत आहेत आणि त्याचबरोबर या संस्थेला सुद्धा हे लोक सगळे पुढे नेतात. खूप खूप या सगळ्यांचे आम्ही आभार मानतोय. तुमचा व्यवसाय बहरत राहो.
एक वेळ या वेसावामध्ये नाखवांचा दबदबा होता, पण आज नाखवे एवढ्या गायकुतीला आलेले आहेत, कसा बसा धंदा करतात, परंतु पहिलीची पूर्वीची स्थिती परत येऊ दे. आणि या सर्व नाखवा मंडळाचे ज्या या मच्छीमारी धंद्यामध्ये आहेत, ज्या बायका विकायला जातात, जे धंदा करतात, या सर्वांची परत अशी उन्नती होऊ दे हीच मी ईश्वराची प्रार्थना करतो आणि माझे धन्यवाद शब्द संपवतो. धन्यवाद.
मिले ऐसे अमृत को पीने में, सुख मिले ऐसे अमृत को पीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में. बोलो सियावर रामचंद्र की.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
इतके ठेवणीतले असतात, मी शब्द ठेवणीतले बोलतो, छान बोलतात ते, त्यांचं वक्तृत्व चांगलं आहे. आज त्यांचा आमची गोंड्याची टोपी म्हणजे Koli लोकांचा मानबिंदू परिधान करून जयेंद्र त्यांना सन्मानित करत आहेत अनिल परब साहेब. I C I C बँकचे ए जी एम मान्य श्री अमित उबाळे यांना सन्मानित करीत आहेत श्री मनीष भुनगवले, उपाध्यक्ष, VESAVA KOLI sea food festival. येथे संदीप दफ्तरदान, उपायुक्त मत्स्यकी व्यवसाय यांना सन्मानित करीत आहेत हरेश्वर घुस्ते. जो कोस्टल रोड म्हणा किंवा काही अडचणी असतील त्या सगळ्यांमध्ये पुढाकार घेऊन आमच्या वर्सोवाच्या तरुणांमध्ये ते नेहमी मिसळून जातात आणि नेहमी आवर्जून उपस्थित राहून वेळोवेळी आम्हाला सहकार्य करतात. सतीश परब, मधुकर मुसळे यांना सन्मानित करतायत विशाल चंदी आणि पृथ्वीराज चंदी.
बघायला गेलं तर अ, इथे उपस्थित ही जी गर्दी आहे ती बघूनच काहीतरी अविस्मरणीय असं भावना व्यक्त कराव्याशा वाटतायत, पण एवढा वेळ इथे नाही आहे. एंट्री करताच हा जो आहे, ही एकी जी मी बघतोय आणि ज्या हिशोबाने इथे एकमेकांच्या हातात हात घालून सगळे उभे राहतात, कोळी बांधव, आपले सगळे वेसावचे सगळे भाऊबंधू, ज्या हिशोबाने हे तीन दिवसाचं नाही आहे हे प्रेम, हे वीस वर्षाचं प्रेम आहे, हे त्यापेक्षा जास्त आहे. एकमेकांच्या हातात धरून एकमेकांना जी तुम्ही साथ देता ना, ही पुढचे अजून दीडशे ते दोनशे वर्ष अशीच चालू ठेवा. आणि दरवर्षी नित्य नियमाने मी हजेरी लावणार आहे ह्या प्रो- प्रोग्रामला. तीन दिवसातून एक दिवस नक्कीच येणार इथे.
ॲडव्होकेट अनिल परब साहेब यांच्या शुभ हस्ते आम्ही प्रदीप टपके यांचा सत्कार करू इच्छितो. सन्माननीय प्रदीप टपके यांचा सत्कार होत आहे माननीय ॲडव्होकेट अनिल परब साहेब यांच्या शुभ हस्ते. ही सगळी मोस्ट सिनियर चाळीस सत्तेचाळीस वर्ष या लोकांनी वेसाव मच्छीमार विविध कार्यकारी सहकारी संस्थेला दिली आणि एक दोन छोटं नाही मित्रांनो, आपल्या आयुष्यातली एवढी वर्ष संस्थ एखाद्या संस्थेला देणं म्हणजे त्यासाठी सुद्धा पूर्ण झोकून द्यावं लागतं आणि आज त्यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. खूप खूप धन्यवाद.
मी या कोळी उत्सवाच्या पहिल्या वर्षापासून बघतोय. या उत्सवाचा मी एक असा साक्षीदार आहे ज्याने कधीही हा उत्सव चुकवलेला नाही. आणि हा उत्सव न चुकवण्याचं कारण म्हणजे ह्या वर्सोव्याशी माझं एक वेगळं भावनिक नातं आहे. कारण मी ज्या वेळेला विभाग प्रमुख म्हणून सूत्र घेतली आणि त्यावेळेला जेव्हा मी पहिल्यांदा या गावात आलो आणि ह्या गावाच्या प्रेमात पडलो, आणि म्हणून मला असा कधीही आठवत नाही की या गावातल्या लोकांनी मला कुठल्याही कार्यक्रमाला बोलवलं आणि मी आलो नाही, असं आजपर्यंत कधी झालेलं नाही.
अनिल परबाला नावास, उद्धव साहेबांचा तो खास. अनिल परबाला नावास नाही चर्चा गावा गावात. एकच वादा आमचा अनिल दादा, एकच वादा आमचा अनिल दादा.
एकच वादा आमचा अनिल दादा, एकच वादा आमचा अनिल दादा.
उद्धव साहेबांचा तो खास, अनिल परब आला नावास. उद्धव साहेबांचा तो खास, अनिल परब आला नावास. नाही चर्चा गावा गावात. पारू निसली नवा सारा, नारली पुनवेचे सणाला, नारली पुनवेचे सणाला.
माझा धनी हाय संगती, नारळ घेऊन चालून दर्याला, नारळ घेऊन चालून दर्याला.
देऊ चालू दर्याला, मान देऊ चालू दर्याला, नारळ निघाला वेसावचा, मान देवाला दर्याचा.
नारलान पाणी नाव देवाचं घ्या रे, नारलान पाणी नाव देवाचं घ्या.
नारळान पाणी नाव देवाचं घ्या रे, नारळान पाणी नाव देवाचं घ्या.
नारलान पाणी नाव देवाचं घ्या रे, नारलान पाणी नाव देवाचं घ्या.
नारळान पाणी नाव देवाचं घ्या रे, नारळान पाणी नाव देवाचं घ्या.
येताला देवा तुला मी पाहिलाय खंडेरी डोंगर भालाविला. येताला देवा तुला मी पाहिलाय खंडेरी डोंगर भालाविला.
त्यांना सन्मानित करतील श्री जयेंद्र लडगे, अध्यक्ष, VESAVA KOLI sea food festival. Trophy देतील उपाध्यक्ष मनीष बुनगवले. VESAVA KOLI सीफूड फेस्टिवलचे उपाध्यक्ष मनीष बुनगवले यांच्या हस्ते आम्ही ऑर्थ्रो या डिपार्टमेंटमध्ये कार्यरत आहेत डॉक्टर अनिरुद्ध आंबेकर यांना सन्मानित करतात हरेश्वर गुस्ते, अच्छा सध्याच ते सेक्रेटरी आहेत. निकेश दवणे, सरोज माने, मिसेस सरोज माने यांना सन्मानित करीत आहेत. जयेंद्र लडगे सन्मानित करत आहेत राजहंस टपके यांना. राजहंस टपके VESAVA KOLI जमात पब्लिक रिलिजियस चॅरिटेबल ट्रस्टवर अनेक वर्ष कार्यरत, अनेक वर्ष कधी ए सी पी माने साहेब सन्मानित करीत आहेत स्वप्नील भांजी यांना. दीपिका चिखले, सौ दीपिका चिखले, विनंती करीन सन्माननीय माने साहेबांना सन्मानित करावं दीपिका चिखले यांना. निरंजन भगत हे शॉटपुट चॅम्पियन आहेत, त्यांच्या कंपनीत शॉटपुट चॅम्पियन्स आहेत आणि त्यांचा सत्कार आज ते कार्यकारी सदस्य सुद्धा आहेत ट्रस्टवर, त्यांचा सन्मान होत आहे माने साहेबांच्या हातून. करुणा फोका यांना सन्मानित करतील माने साहेब. देवेश फोका यांना सन्मानित करतील माने साहेब. महेश कालते यांना सन्मानित करतायत ए सी पी माने साहेब. मिथुन मनोहर हिरे, मिथुन मनोहर हिरे या व्यासपीठावर मिथुन यांच्या वडिलांनी अनेक शरीर सौष्ठव प्रदर्शित केलं होतं, तुम्हाला आठवण असेल, म्हणजे बॉडी बिल्डिंग. तसेच उत्कर्ष हिरे, उत्कर्ष हिरे माने साहेबांच्या शुभ हस्ते आम्ही सन्मान करीत आहोत योगेश खर्डे यांचा.
वीरेंद्र vesava koli समाज शिक्षण संस्थेत सुद्धा कार्यरत आहेत. वीरेंद्र भंडारी आपल्या मिसेस सोबत सन्मान स्वीकारताना माने साहेबांच्या शुभ हस्ते. केशव हे सुस्वभावी हसतमुख स्वभावाचे असे केशव मारुचा आपल्या मिसेस सोबत. करण दांडेकर भाई, सगळे तरुण मुलं आज ट्रस्टवर आहेत. करण दांडेकर आपल्या मिसेस सोबत सन्मानित होत आहेत माने साहेब यांच्या शुभ हस्ते. मिथुन सौदी आपल्या मिसेस सोबत सन्मान स्वीकारताना. हरिविजय मंडळाचे ते अध्यक्ष होते मिलन सौदी आपल्या मिसेस सोबत सन्मान स्वीकारताना. आणि नितीन शिपे नितीन शिपे सत्कार करीत आहेत माननीय ए सी पी माने साहेब. या संस्थेचे म्हणजे Vesava Koli Jamat public religious and charitable trust यांचे विद्यमान अध्यक्ष हरेश्वर रामचंद्र घुस्ते यांचा त्यांचा मित्र परिवार सत्कार करतील. महेंद्र, पंकज, निकेश, विकास हरेश्वर घुस्ते यांचा सत्कार करीत आहेत. हरेश्वर घुस्ते अध्यक्ष आहेत vesava koli जमात ट्रस्टचे. आणि या व्यासपीठावर Vesava Koli Jamat public religious and charitable trust सगळे सभासद आपल्या मिसेस सोबत आहेत. या Vesava Koli Jamat public religious charitable ट्रस्टवर नवनिर्वाचित निवडून गेलेल्या खजिनदार रेश्मा हिरे, रेश्मा हेमंत हिरे ही पहिलीच खजिनदार या vesava koli जमात रिली चॅरिटेबल ट्रस्टवर निवडून गेले आहे. जोरदार टाळ्या रेश्मासाठी. रेश्मा, तुला खूप खूप शुभेच्छा आम्हा सगळ्यांकडनं. तसेच Tushar Munde, secretary Vesava Koli Jamat public religious and charitable trust हे सुद्धा आपल्या मिसेस सोबत आणि सुद्धा नवनिर्वाचित आणि एक डॅशिंग यंगस्टर, पाटीलगिली समाजाचे सुद्धा ते कार्यकारी सदस्य होते.
इथले मॅनेजमेंट वगैरे अप्रतिम आहे. आपल्याकडे फार मोठा अनुभव आहे आणि एवढा अथांग सागर बघतोय आपण जनसमुदायाचा. हे खरोखर हेच तुमचंच कौशल्य आहे या ठिकाणी. आणि मला या ठिकाणी बोलावलं, मान दिला आपण सगळे नवनिर्वाचित या ठिकाणी, आपल्या सगळ्यांचं पण अभिनंदन आणि thank you very much. आणि असाच धडा पूर्ण भारताला, महाराष्ट्राला आपण द्यावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि दोन शब्द या ठिकाणी संपवतो. Thank you.
जय मल्हार. मित्रांनो आणि गावकऱ्यांनो, आज आम्हाला तुम्ही एकवीस जणांना आज आम्हाला निवडून दिलं गावाच्या कार्यासाठी आणि आम तुम्हाला आव्हान देऊन सांगतो, गावाच्या ज्या पण अडचणी आहेत, मी आणि माझ्याबरोबरचे एकवीस जण सोबती आम्ही पुढे पुढे होऊन गावाच्या काही अडचणी असतील त्याला आम्ही सामोरे जाऊ आणि गावाचा उद्धार कसा होऊ याचा आमच्यावर जास्त लक्ष असेल. हे माझे दोन शब्द बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय मल्हार.
Vesava Koli sea food फेस्टिवलचे विद्यमान अध्यक्ष जयेंद्र लडगे यांनी सन्मानित करावं श्रीमती भावना जैन यांना. रणजित काळे सन्मानित करते करीत आहेत करंजा सोसायटीचे, सॉरी इथे प्रदीप नाखवा हे करंजा सोसायटीचे अध्यक्ष आहेत. तसेच आज आमच्यात आमच्या समाजाच्या माजी नगरसेविका छाया भांजी इथे नितीन गावकर यांचा सत्कार होत आहे जयेश संधे यांच्या हस्ते. त्याचप्रमाणे श्री अजय अरुण तांबे आज आमच्यात उपस्थित आहेत. चेअरमन कोंकण कॉपरेटिव्ह बँकचे ते मॅनेजर आहेत, सॉरी चेअरमन आहेत, त्यांना सन्मानित करतात मनीष भुनगवले, उपाध्यक्ष Vesava Koli sea food festival Ajay Arun Tambe यांना सन्मानित करीत आहेत. तसेच आज आमच्यात उपस्थित रुपाली अजय तांबे यांना सन्मानित करतील रणजित काळे, रुपाली अजय तांबे. राकेश शंकर गायकवाड यांना सन्मानित करतील देवेंद्र काळे, vesava Koli sea food फेस्टिवलचे माजी अध्यक्ष देवेंद्र काळे सन्मानित करीत आहेत राकेश शंकर गायकवाड यांना. मनीष भुनगवले, उपाध्यक्ष Vesava Koli sea food festival, Pranali Rakesh Gaikwad.
आणि आपली जे KOLI FESTIVAL ठेवून त्यांनी आपली KOLI समाजाची जी संस्कृती आहे ती आज जपन जपन जपून ठेवलेली आहे. आणि आपल्या KOLI समाजाला मी या सर्वांना फेस्टिवलतर्फे शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तनिष्का केळेकर यांना सन्मानित करतील भरत लडगे.
KOLI संस्कृति mumbai की शान है और mumbai में इस तरह का सी फूड फेस्टिवल साल दर साल आप लोग ऑर्गेनाइज करते हैं और यहाँ की जनता दूर दूर से आकर इस सी फूड फेस्टिवल का एंजॉय करती है। पचास प्रतिशत से ज़्यादा ताकत हमारी महिला और बहनों की रहती है और Koli समाज हमेशा अपनी बहनों को, अपनी माओ को, अपनी बेटियों को बराबर का हक देता है। इसके लिए मैं इनको सल्यूट करती हूँ। मैंने देखा कमेटी में भी कोषाध्यक्ष ट्रेजरर की चाबी हमारी बहन ने जीती है और उसको भी सल्यूट है, क्योंकि जिसके हाथ में कोषाध्यक्ष की चाबी है वही यहाँ पर सब कुछ कंट्रोल कर सकती है। इसलिए मेरी बहन को सल्यूट। और एक बार फिर से आपने मुझे यहाँ बुलाकर यहाँ इतनी मान सम्मान दिया, इसके लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र और जय मल्हार।
यशस्वी होताना आपल्या पत्नीचा मोठा वाटा असतो आणि या ठिकाणी इथे सन्मान होत आहे पंकज गजानन Koli यांचा.
परंतु मी सांगेन आज पंकज पंकज नेहमीच या फेस्टिवलसाठी नाही तर सगळ्या कामासाठी, जे सुख दुःख असते, ते रक्तदान असे बरेचसे प्रकार, आमचं सामुदायिक, आमच्या डोंगरीकर तरुण मंडळाचं जे सामुदायिक लग्न, त्याच्यामध्ये आमची O N G C.
पण ईश्वराला एकच विनंती करीन, मी अशी जी कार्य क- करतो आणि असंच मला एक पाठिंबा आमचा तुमचा आशीर्वाद द्या आणि हीच माझी कार्य करून आपल्या समाजाचं जेवढं होईल तेवढं मी सत्कार म्हणजे कार्य करीत राहीन एवढं आणि मी खरोखर होते तेवढे मी तुम्हाला साथ देईन. एवढंच मी बोलून माझे दोन शब्द सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आय तुला बापानी बापानी काय दिलं दानू ग, आय तुला बापानी बापानी काय दिलं दानू.
आई तुला बापाने बापाने काय दिलं दानू गो, आई तुला बापाने बापाने काय दिलं दानू.
माहेर घर दारू दे ग दिलंय दानू ग, माहेर घर दारू दे ग दिलंय दानू.
माहेर घर दारू ढोकर दिलंय दानू गो, माहेर घर दारू ढोकर दिलंय दानू.
आय तुला बहिणीनी आईनी काय दिलं दानू ग, आय तुला आईनी आईनी काय दिलं दानू.
हे जेजुरीचा खंडेराय, या खंडेराया, आला भक्ताला ताराया ताराया.
आला भक्ताला ताराया ताराया, आला भक्ताला ताराया ताराया.
ये सान थोर आया बाया आया बाया, लागलं देवाच गुण गाया गुण गाया.
लागले देवाचं गुण गाया गुण गाया, लागले देवाचं गुण गाया गुण गाया.
ये सदानंदाला हळू सदानंदाला, सदानंदाला हळू सदानंदाला. अरे खंडोबा रायाच येडबाई लागल मुरळीला, लागल मुरळीला येडबाई लागल वाघ्याला.
लागल मुरलीला येडबाई लागल वाघ्याला, लागल मुरलीला येडबाई लागल वाघ्याला.
सैता बाकाच्या महिन्याने येईन तुझे मी जत्रेला,
सैता बागाच्या महिन्याने येईन तुझे गो जत्रेला. माझ्या एकविराईचे कारल्याच्या डोंगराला, माझ्या एकविराईचे कारल्याच्या डोंगराला.
माझे एकविराईचे कारल्याच्या डोंगराला, माझे एकविराईचे कारल्याच्या डोंगराला. होय.
या कारले शहरामध्ये म्हणजे कारल्याच्या डोंगरामध्ये, या कारले शहरामध्ये
म्हणजे कारल्याच्या डोंगरामध्ये
माझी एकविराई शोभते साज शिणगाराच्या मध्ये.
माझी एकविराई शोभते साज शिणगाराच्या मध्ये.
मान कोंबऱ्याचा गो देईन तुझे गो चरणाला,
मान कोंबऱ्याचा गो देईन तुझे गो चरणाला.
माझ्या एकविराईचे कारल्याच्या डोंगराला, माझ्या एकविराईचे कारल्याच्या डोंगराला.
माझ्या एकविराईचे कारल्याच्या डोंगराला, माझ्या एकविराईचे कारल्याच्या डोंगराला.